आज 35 वर्षाच्या सेवा नंतर मी आपल्या महाविद्यालयातून निवृत्त होत आहे. त्या सोहळ्यासाठी उपस्थित कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर E. B. Jain sir, गुरुवर्य, आदरणीय डॉक्टर S. R. Chaudhari sir, जे दीर्घकालीन प्राचार्य होते महाविद्यालयाचे, आदरणीय प्राध्यापक S. R. Patil sir, तसंच खानदेश शिक्षण मंडळाचे उपाध्यक्ष सन्माननीय देशमुख साहेब, माधुरी पाटील मॅडम, विश्वस्त वसुंधराताई लांडगे, शिक्षक प्रतिनिधी म्हणून खानदेश शिक्षण मंडळावर काम केलेले विनोद कदम सर, जे आता मुख्याध्यापक आहेत GS हायस्कूलचे, उपस्थित सर्व कनिष्ठ वरिष्ठ महाविद्यालयातील प्राध्यापक, शिक्षकेतर बंधू व आप्तेष्ट. सेवानिवृत्ती म्हणजे 50-50 असतं. साधारणतः ह्या संस्थेपासून आपलं नातं दुरावतं असं वाटतं, पण आमची संस्था तशी नाही. ते आपण केव्हाही आलं तर सर्वांचं स्वागत करते. आणि मी आवर्जून असं म्हणेल की महाराष्ट्रात एवढं स्वातंत्र्य देऊन कार्य करू देणारी संस्था मी दुसरी पाहिली नाही. असेल कोणती, पण मी तरी माझ्या तरी पाहण्यात नाही. इथलं मॅनेजमेंटही खूप चांगलं. कधीही कर्मचाऱ्यांवर त्यांनी कोणतीही जबरदस्ती केली नाही. कधीही त्यांच्याकडे गेलं तर ते विनम्रपणे राहिले आणि सर्व स्टाफ, सिनियर ज्युनियर कोणताही भेदभाव न करता सर्वांनी सर्व कार्यासाठी मला सहकार्य केलं. विशेष म्हणजे माझ्या विभागातील doctor Bharat Patil sir, Birari sir, माझे नेहमीच सोबत असणारे Pawar sir, KG. More sir आणि आमच्या सर्वांचे भाऊसाहेब बाविस्कर सर, या सर्वांनी मला खूप सहकार्य केलं. मी सन 1990ला आपल्या महाविद्यालयात बायफोकल म्हणून विषय होता सायन्सला. बायोलॉजी आणि मराठीऐवजी ऑप्शन राहायचं ते, त्याला द्विलक्षी अभ्यासक्रम असंही म्हटलं जायचं. त्याला मी आणि जयस्वाल सर आमची जॉईनिंग झाली. तसं आम्ही सर्व सोबतच लागलो. 95पर्यंत तो कोर्स चालला. तो राज्य सरकारचा ग्रँटवर होता, पण नंतर केंद्र सरकारच्या ग्रँटचे MCVCकडे राज्य सरकारला खर्च कपात करायची होती म्हणून आमची बदली केंद्र सरकारकडे झाली आणि त्या विभागात आम्हाला काम करण्याची संधी चांगली मिळाली, कारण बायफोकलमध्ये ऑलरेडी तयार मुलं येत होते मेरिटचे, तिथं काही वाव नव्हता. पण जेव्हा माणसाला शिकवण्याची जी कर्तृत्व आहे ते ग्राउंड टू अर्थ असलेल्या विद्यार्थ्यांना जो शिकवेल, ज्या मुलांना कमीत कमी नॉलेज आहे अशा मुलांना जो घडवेल तो खरा शिक्षक. आता जसं तुम्ही पाहिलं की कोटा वगैरे ठिकाणी मुलं पाठवली जातात, तिथून ते शिकून येतात. ते मुलं तिकडून मेरिटमध्ये आले तर त्याला काही महत्त्व नाही, कारण त्यांचे पालकही अवेअर असतात आणि त्यांना मोठ्या मोठ्या इन्स्टिट्यूट्स म्हणून मोठ्या मोठ्या इन्स्टिट्यूटमधून त्यांना सर्व ट्रेनिंग दिलं जातं. पण आमच्याकडे जे विद्यार्थी आले व्यवसाय शिक्षण, आजही आमच्या विभागाची जी गळती आहे ती थांबवायची असेल, नरेंद्र मोदी साहेबांनी कौशल्य विकास यांच्याकडे विशेष लक्ष दिलेलं आहे. परंतु हा एवढा सुंदर अभ्यासक्रम होता. राजीव गांधी पंतप्रधान असताना सॅम पित्रोदा म्हणून त्यांचे तांत्रिक सल्लागार होते, त्यांनी ह्या अभ्यासक्रमाची मांडणी केली होती. जपानमधून हा अभ्यासक्रम आणला होता, कारण जपानमध्ये 8वी 9वीचे विद्यार्थी अक्षरशः सर्व कामं करतात. मोबाईल, ICचं मोनोलिथिक टेक्नॉलॉजी वगैरे यांच्या संदर्भात सर्व नॉलेज त्यांना दिलं जातं, ते त्यांनी तिथं पाहिलेलं होतं. पण इकडे इम्प्लिमेंटेशन करताना सरकार बदलल्यामुळे म्हणा किंवा त्याचं योग्य त्याला खाली प्रोत्साहन न मिळाल्यामुळे पाहिजे तेवढं याच्यात हे झालं नाही. पण तरी प्रताप कॉलेजला जे युनिट आहे आमचं, हे पूर्ण नाशिक रिजनमध्ये 1 नंबरचं युनिट आहे, असं तिथून येणारे जे अधिकारी आहेत ते आजही म्हणतात. मी दरम्यानच्या काळात अर्थशास्त्राची पदवी घेतली. मी इलेक्ट्रॉनिक्स इंजिनिअरिंगच्या पदवीवर इथं लागलो. अर्थशास्त्राची MA केलं, इंग्लिशमधून MA केलं, अर्थशास्त्रात PhD करायला घेतलं. डॉक्टर RN Bhalerao माझे गाईड होते, पण त्यांची इथून बदली झाल्यामुळे मी ती PhDचं काम सोडलं सर. पण दरम्यान मी काय केलं, सेट परीक्षा दिली, ती उत्तीर्ण झालो. पण बरीचशी सर्व्हिस माझी ज्युनियर विभागात झाल्यामुळे माझी नंतर काही इच्छा झाली नाही. मग माझी एक इच्छा होती की सिनियर कॉलेजला मुलाला लावू आपल्या, तर इंजिनिअरिंगकडे असलेल्या मुलाला वळून इकडे आणलं आणि तो आज सिनियर कॉलेजला प्राध्यापक परमनंट झालेला आहे आणि चांगलं महाविद्यालय त्याला मिळालं. सर म्हणाले की प्रत्येकाला वाटतं सर, जसं वैष्णव सर मगाशी बोलले की आपला मुलगा आपण ज्या इन्स्टिट्यूटमधून आपण काम केलेलं आहे त्या इन्स्टिट्यूटमधून आपल्या मुलाचं काम व्हावं, त्यासाठी मी माझे घर प्राचार्य जे आहेत ते आमचे मामभाऊ फुईभाऊचं नातं आहे, त्यांच्याशीही भांडलो बऱ्याचदा. पण शेवटी ते काय म्हणाले, अरे संधी आलेली आहे, इथली जागाचं काय होईल सांगता येत नाही, तू चालला जा. अक्षरशः संतापले, त्याला पाठव तिकडे, तू संधी घालवशील. मग शेवटी सर्वांनी सांगितल्यामुळे मी त्या महाविद्यालयात त्याचं काम पूर्ण केलं. नाहीतर माझी इच्छा होती इथं लावायची. आणि लहान मुलगाही MSc mathematics आहे SP कॉलेजचा, BSc इथूनच केलं, B.Ed केलं, दोघं मुलं B.Ed CTET आहेत. तसंच सुनबाई MSc B.Ed आहेत, आपल्या कॉलेजच्याच विद्यार्थिनी आहेत बायोलॉजी विभागाच्या. आणि मॅडम आमच्या खरं ज्यांच्यावर मला बोलायचं आहे, त्या जिल्हा परिषद शाळेत 1989पासून शिक्षिका म्हणून कार्यरत आहेत. बाय बर्थ शाकाहारी आहेत, मानव बंधातले असल्यामुळे. आणि माझ्यात जो तापटपणा होता, सुरुवातीला एकदम कडक होतो मी, नंतर नंतर मी जो नरमपणा आला माझ्यात, तर त्यांच्या सहनशक्तीमुळे आणि त्यांच्या सहकार्यामुळे मी हे सर्व पार पाडू शकलो. नाही तर मी चालता बोलता जसं म्हणाले मला SR Patil सरांना, तुम्ही तर काहीच पाहिलं नाही माझं, आता लागलेल्या लोकांनी. SR Patil सरांना माहिती आहे माझा स्वभाव कसा होता, तर त्यांनी बरंचसं मला सौम्य केलं नंतर. आणि शिक्षणाची आवड होती मला. हा हा बहीण कडथुरत बाजूला शकतो मी. चालतं. आणि आमचे जैन सर हे शिकवायलाही होते मला, एक वर्ष गुरुही होते. आणि एकाच गावाचे, गाव शिवचे असल्यामुळे आमच्यात मामे भाऊ फुईभाऊचं नातं होतं. आता माम भाऊ कोण आणि फुईभाऊ कोण हे आमच्यात अजून वाद आहे. त्याच्यासाठी आरडी आणि पिंपळे गावाची कमिटी नेमून तो वाद पुढे मिटवू सर आपण. तर अशा रीतीने सर्व सहकार्यांनी सर्वांनी मला सहकार्य केलं आणि एवढी चांगली संस्था सोडतोय, थोडंसं दुःख आहे. तरी मी सर्वांचे मनपूर्वक आभार मानून सर्व आलेल्यांचे मी आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.